मनोज जरांगे पाटिल यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. त्यामुळे माध्यमामध्ये खळबळ उडाली. तर नेमका हा मुद्दा काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, आणि तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटिल मराठा आंदोलनामुळे चांगलेच चर्चेत आले आहेत. आंदोलन, उपोषण, यात्रा करत त्यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं आहे. एका नाट्य निर्मात्याची फसवणूक करण्याच्या आरोपावरून मनोज जरांगे पाटिल यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आल्यामुळे एकच खळबळ उडाली. हे अटक वॉरंट अजामीनपात्र असल्यामुळे त्यांना अटक होणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्यावर खुद मनोज जरांगे पाटिल म्हणाले, आम्ही छत्रपती शिवरायांचे आणि शंभूराजांचे महानाट्य दाखवले. मराठवाड्यात इतकं मोठं महानाट्य दाखवण्याची कोणाची हिंमत नव्हती. ते आम्ही पहिल्यांदाच करून दाखवलं. तेव्हा आम्ही पोरं पोरं होतो. आम्ही महाराजांचा इतिहास पोहोचवण्यासाठी ते धाडस केले, पण त्यात तोटा झाला. त्यात काही जणांनी पैसे चोरले. माझी काही चूक नसताना मला अडकवण्याचे काम सुरू आहे. तुम्ही तो FIR वाचा. मी कोणाचीही फसवणूक केली नाही, तरी मला तुरुंगात टाकण्याचे अभियान फडणवीसांनी सुरू केले. तुरुंगात गेल्यावर तिथेही त्यांचेच लोक असणार. तिथे ते मला गोळ्या घालून मारणार आणि मी मरायला तयार आहे. समाजासाठी मी कधीही मरायला तयार आहे, असं जरांगे म्हणाले. यावर फडणवीसांनी प्रतिक्रिया देत म्हणाले, यात माझा व सरकारचा काहीही संबंध नाही. उगाच जरांगेंनी माझं नाव घेऊ नये. जरांगेचं म्हणणं आहे, गावखेड्यात मराठ्यांची आमची पोरं टपऱ्या चालवत आहेत, रिक्षा चालवत आहेत, नांगरही करत आहेत. या सगळ्यांना वाटलं की माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. कंपन्यांमध्ये सफाई कामगार म्हणून आमचे मुलं काम करत आहेत. त्यांनाही वाटतं की आपण केलं पण आपल्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. मुंबई पुण्यात आयुष्यभर कंपन्यात काम करतात, हमाली करतात, व्यवसाय करतील, हॉटेल टाकतील, कुणी वडापावचा गाडा चालवतो. अशा कबाड कष्ट करणाऱ्या लोकांना वाटलं की आमची मुलं मोठी झाली पाहिजे. हे सगळे लोक खवळले आहेत. आता सरकार विरोधात त्यांचा रोष आहे. मराठे जशास तसे उत्तर देत आहेत. मी मराठा समाजासाठी काम करत आहे, तरी मला टार्गेट केलं जात आहे. त्याचाही राग समाजाच्या मनात आहे. सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडून द्यायला हव्या. आता पूर्ण फोकस मिशन 2024 आहे. सगळी पाडापाड होणार आहे. 7-8 दिवस मी शांत आहे, त्यानंतर मी माझा हिसका दाखवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.